नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण 15 दिवस टिकणारा हलवाई स्टाईल मस्त मऊ लुसलुशीत असा पदार्थ बनवतोय. पदार्थ पौष्टिक आहे, मुलंसुद्धा आवडीनं खातील आणि झटपट बनवून तयार होतो. आणि हा पदार्थ बनवण्यासाठी आपण आपल्या किचनमध्येच असणारं साहित्य वापरतोय. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 किलो गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून खिसून घेतलं आहे. आता या ठिकाणी जर तुम्हाला गाजर खिसून घ्यायचं नसेल तर बारीक चिरून मिक्सरला फिरवून सुद्धा वाटून घेऊ शकता. त्याचसोबत जर तुमच्याजवळ चॉपर असेल तर चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. मी इथे खिसणीने खिसून घेतलं आहे. आणि हे खिसलेलं गाजर जर तुम्ही वाटीने मोजून घेतलं तर 4 मोठी वाटी इतका हा गाजराचा खीस आहे. आणि हा पदार्थ बनवण्यासाठी लागणारं दुसरं साहित्यसुद्धा मी वाटीच्या प्रमाणामध्ये किती घ्यायचं ते सुद्धा सांगितलं आहे. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये इथे मी 1 वाटी रवा घेतलाय. रवा बारीक घ्यायचा आहे, जास्त मोठा रवा घ्यायचा नाही. जर मोठा रवा असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या आणि त्यानंतरच वापरा. आता हा 1 वाटी रवा यामध्ये घालायचा आणि मंद आचेवरती चमच्याने एकसारखं हलवत छान खमंग हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. रवा भाजून घेताना आपल्याला यामध्ये तूप किंवा तेलाचा वापर अजिबात करायचा नाहीये. तूप तेल काहीही न घालता कोरडाच हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि रवा भाजताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा, कुठेही मीडियम किंवा हाय करायचा नाही. मंद आचेवरतीच रवा आतपर्यंत छान भाजला जातो. मध्यम किंवा मोठ्या आचेवरती जर रवा भाजला तर रवा वरून लगेच रंग बदलतो, आतून तसाच कच्चा राहतो आणि त्यानंतर जो आपण पदार्थ बनवतोय तो सुद्धा चवीला छान लागत नाही. त्यासाठी मंद आचेवरतीच हलकासा रंग बदलेपर्यंत रवा भाजून घ्या. तर इथे मी मंद आचेवरती एक 5 ते 7 मिनिटं मला लागले, मी हलकासा रंग बदलेपर्यंत रवा भाजून घेतला. आता हा रवा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे रवा मी एका ताटामध्ये काढून घेतलाय. त्यानंतर कढई पुन्हा गॅसवर गरम करायला ठेवायची आणि आता यामध्ये 2 मोठे चमचे इतकं तूप घालायचं. तर मी या ठिकाणी हा पदार्थ बनवण्यासाठी फक्त 2 चमचे तुपाचा वापर करतेय, पण जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही 3 ते 4 चमचे तूप वापरू शकता. आता इथे तूप पूर्णपणे वितळले, हलकंसं गरमसुद्धा झाले. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये आपण जे 1 किलो गाजर खिसून घेतलं आहे ते खिसलेलं गाजर घालायचं. तर इथे मी सर्व खिसलेलं गाजर यामध्ये घातले. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे आणि आता सुरुवातीला हे गाजर तुपामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं.
तर इथे मी गाजर तुपामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतले. गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता मीडियम फ्लेमवरती चमच्याने एकसारखं हलवत हे गाजर यामध्ये जे पाणी आहे ते पूर्णपणे कमी झालं पाहिजे, म्हणजे आटलं पाहिजे तोपर्यंत परतून घ्यायचं. जर तुम्ही मंद आचेवरती हे गाजर या पद्धतीने परतून घेतलं तर गाजरामध्ये जे मॉइश्चर असतं त्यामुळे याला जास्त पाणी सुटेल. त्यामुळे मध्यम आचेवरती किंवा मोठ्या आचेवरतीच हे गाजर आपल्याला एकसारखं हलवत परतून घ्यायचं आहे. तर इथे मी मध्यम आचेवरती एक 3 ते 4 मिनटं हे गाजर छान असं परतून घेतले. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या गाजरामधलं बरंचसं पाणी आटलंय, पूर्णपणे मॉइश्चर कमी झालं आहे, गाजर एकदम मोकळं झालंय. जर तुम्हाला यामध्ये जाणवत असेल की थोडंफार पाणी शिल्लक आहे तर तुम्ही आणखी 1 ते 2 मिनटं हे गाजर मध्यम आचेवरती परतून घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता, ज्या वाटीने मोजून 4 वाटी किसलेलं गाजर घेतलं होतं त्याच वाटीने यामध्ये 1 वाटी दूध घालायचं. दूध घेताना लक्षात ठेवा, दूध गरम करून थंड केलेलं असावं, न तापवलेलं दूध या ठिकाणी वापरायचं नाही, कारण जर कच्चं दूध तुम्ही यामध्ये घातलं तर ते गाजरामध्ये घातल्यानंतर फाटू शकतं आणि आपण जो पदार्थ बनवतोय तो पूर्णपणे बिघडू शकतो आणि त्याची चवही बिघडू शकते. त्यामुळे दूध गरम करून थंड केलेलं असावं, कोमट किंवा गरम असेल दूध तरीसुद्धा चालेल. दूध घातल्यानंतर सर्व गाजर दुधामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि आता हे गाजर आपल्याला दुधामध्ये छान असं मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गाजर शिजवून घेत असताना अधूनमधून झाकण काढून ते मिक्स करत राहायचं आणि त्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा हे गाजर दुधामध्ये शिजवून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनटं या पद्धतीने झाकण काढून अधूनमधून मिक्स करत हे गाजर आपल्याला दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी एक 3 ते 4 मिनटामध्ये 2 वेळा झाकण काढून हे गाजर खालून एकसारखं मिक्स करून घेतलं होतं. तर इथे 3 ते 4 मिनटं झाले आहेत, झाकण काढूयात. पाहू शकता गाजर दुधामध्ये छान शिजलं आहे, छान मऊसूत झाले. गाजर दुधामध्ये शिजवून घेण्यापूर्वी आणि शिजवून घेतल्यानंतर टेक्स्चरसुद्धा पाहू शकता. आता हे गाजर आपण पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आता यामध्ये साखर घालायची. तर या ठिकाणी ज्या वाटीने आपण आत्तापर्यंत साहित्य मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी यामध्ये 2 वाटी साखर घालणार आहे. आता या ठिकाणी मी जे काही साखरेचं प्रमाण सांगतेय ते एकदम परफेक्ट आहे. परफेक्ट प्रमाणामध्ये हा पदार्थ गोड तयार होतो. पण जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल, साखर थोडीशी कमी घातली तरी चालेल किंवा जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला गोड आवडत असेल, साखर यापेक्षा थोडीशी जास्त घातली तरीसुद्धा चालेल. आता साखर घातल्यानंतर ही साखरसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची.
साखर मिक्स करून घेतली, साखर वितळली की तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, हे मिश्रण पूर्णपणे सैलसर झालं आहे. आता साखरेमध्येच हे गाजर आपल्याला पुन्हा एकदा छान असं शिजवून घ्यायचं आहे. साखर कॅरमलाइज झाल्यामुळे तुम्ही पाहू शकता गाजराला रंग किती सुंदर आलाय. आता याच पद्धतीने आपण झाकण ठेवून मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं हे गाजर साखरेला सुटणारं जे पाणी आहे त्यामध्ये शिजवून घेऊयात. तर इथे मी झाकण ठेवून एक 2 मिनिटं साखरेला सुटणाऱ्या पाण्यामध्ये किंवा वितळलेल्या साखरेमध्ये हे गाजर छान असं शिजवून घेतले. आधीपेक्षा सुद्धा या गाजराचा रंग आणखी गडद झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर यामध्ये याच स्टेपला आपण जो रवा भाजून घेतला होता तो घालायचा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सुरुवातीला आपण साखर घातल्यानंतर जे पाणी सुटलं होतं त्याच वेळी सुद्धा रवा घालू शकता, पण मी एक वाफ काढली आहे, 2 मिनटं गाजर साखरेच्या पाण्यामध्ये शिजवून घेतले आणि त्यानंतर रवा घातलाय. तुम्ही या दोन्ही स्टेपमध्ये बनवलं तरीसुद्धा चालेल. रवा घातल्यानंतर आता तो यामध्ये आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. तर इथे मी सर्व रवा या मिश्रणामध्ये छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा, मध्यम असेल तर लो करायचा. कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा रवा छान फुलेपर्यंत शिजेपर्यंत आपण वाफवून घ्यायचा आहे. आता रवा शिजतोय तोपर्यंत इथे मी एक ताटली घेतली आहे, याच्यामध्ये तूप सोडायचं आणि आता या तुपाने या ताटलीला ग्रीस करून घ्यायचं. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल. आणि ताटलीला तूप अशा पद्धतीने सर्व बाजूनी लावून घ्यायचं आहे, कडांना सुद्धा तूप लावायचं आहे. तर इथे सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित ताटलीला तूप लावून घेतलं आहे. ताटलीला तूप आणि ग्रीस करून होईपर्यंत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रवासुद्धा छान फुलला आहे, यामध्ये छान शिजलाय. त्यानंतर आता हे मिश्रण आपण खालून एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण अजूनही सैलसर आहे. त्यानंतर आता यामध्ये हा पदार्थ हलवाई जसे बनवतात तशी चव यावी यासाठी इथे मी 4 चमचे मिल्क पावडर घेतली आहे. वाटीने मोजून घ्यायची असेल तर पाव वाटी मिल्क पावडर या ठिकाणी घ्यायची आहे. हलवाई हा पदार्थ बनवताना त्यामध्ये खवा घालतात, पण शक्यतो आपल्याजवळ जेव्हा आपल्याला हा पदार्थ बनवायचा असेल तेव्हा त्यावेळेला खवा उपलब्ध नसतो, त्यामुळे त्याच्यावरती ऑप्शन म्हणून या ठिकाणी मी मिल्क पावडर वापरली आहे. आणि खवा घातल्यानंतर जसा हा पदार्थ लागतो अगदी तसाच मिल्क पावडर घातल्यानंतर सुद्धा लागतो. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 5 ते 6 वेलची खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतली आहे, ती वेलची पावडर घालायची. वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी हलवायांसारखी गाजर आणि रव्याची बर्फी बनवण्यासाठीचं आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे. मिश्रण छान घट्टसर तयार झाले, अजिबात सैलसर नाहीये. आता हे तयार केलेलं मिश्रण आपण ज्या ताटलीला तुपाने ग्रीस करून घेतलं आहे त्यामध्ये काढून घेऊयात.
तर इथे सर्व मिश्रण ताटलीमध्ये काढून घेतलं आहे. आता एखादं फुलपात्र घ्यायचं, त्याला खाली थोडंसं तूप लावायचं आणि अशा पद्धतीने ताटलीमध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी ट्रे असेल तर ट्रेसुद्धा वापरू शकता किंवा दोन ताटलीमध्ये सुद्धा हे मिश्रण सेट करून घेऊ शकता. त्यानंतर याच्यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप घातले होते आणि इथे आपलं मिश्रण अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित सेट झालं आहे. आता हे मिश्रण आपल्याला असंच 1 ते 1.5 तास बाहेर झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपली बर्फी व्यवस्थित सेट होईल. किंवा जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही एक अर्धा तास हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये सुद्धा अर्ध्या तासात हे व्यवस्थित आणि परफेक्ट सेट होईल. तर इथे मी 1 ते 1.5 तास हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घेतले. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट सेट झाले. आता याची आपण बर्फी तयार करून घेऊयात. तर इथे मी सुरीने कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं आहे त्या आकारामध्ये तुम्ही याची बर्फी कट करून घेऊ शकता. मी चौकोनी आकारामध्ये पण थोड्याशा मोठ्या साईजची ही बर्फी कट करून घेणार आहे. सुरीने कट करते तेव्हाच तुम्हाला समजत असेल छान मऊ लुसलुशीत अशी ही बर्फी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण अजिबात सुरीला चिटकत नाहीये, म्हणजे अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट सेट झाले. उभं मी कट करून घेतले. आता याच पद्धतीने मी आडवंसुद्धा कट करून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता चौकोनीच पण थोड्याशा मोठ्या आकारामध्ये ही बर्फी मी कट करून घेतली आहे. आणि इथे आपली एकदम परफेक्ट हलवाई स्टाईल अशी रवा आणि गाजराची बर्फी बनवून तयार झाली आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही बर्फी तयार झाली आहे. ताटापासून सुद्धा अगदी सहज वेगळी होतीये. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता किती सुंदर आले आणि चवीला सुद्धा ही गाजर आणि रव्याची बर्फी अप्रतिम लागते. गाजराचा हलवा आपण नेहमीच बनवून खातो, पण एकदा ही गाजराची बर्फी तुम्ही नक्की बनवून पहा. 15 दिवस आहे अशी छान टिकते, अजिबात खराब होत नाही, चवीला सुद्धा भन्नाट लागते. यामध्ये आपण रवा घातलाय त्यामुळे तुम्ही पाहू शकता अगदी छान मौसूद अशी ही गाजराची बर्फी बनवून तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा एकदा माझ्या या पद्धतीने ही गाजराची बर्फी नक्की बनवून पहा. घरातल्या सर्वांना खूप आवडेल, सर्वजण तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.